कोण आहे का?
काय काय होतं?
हॉटेल बंद आहे का?
नाही, करतोय ना, चालूच करतोय. हे काय पाच मिनिटात चालू करतोय.
मेदूवडा मिळेल का?
मेदूवडा मिळेल ना, मिळेल मिळेल. पाच मिनिटं बसा तुम्ही, मिळेल. हा बसा.
परत एखादी झोप झाली ना.
चला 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 पटापट एप्रन बिप्रन घाला, तयार व्हा, बाहेर कस्टमर यायला लागले. चला.
हो भाई तयार होतोय, पण चिट्ट्या कधी पाडायच्या आहेत?
अरे चिठ्ठ्या वगैरे नंतर बघू, आता आधी त्याला आत तर घ्या.
अरे पण जेवणाचं काय, कोण करणार?
मी करेन ना पिठलं भाकरी.
काय?
हो पण त्याला मेदूवडा हवाय ना. साहिल, हॅलो. ए अरे तू कुठे आहेस?
तारापूर मत्स्यालयात आलोय, मासेमारी करतोय.
पर just for your kind information, तिकडे मासे बघायला जात आहेत, मारायला नाही. वेडा आहेस का तू?
अरे तू वेडा आहेस का? मी सांगितलं होतं सकाळी मी सगळ्यांना नाश्ता पार्टी देणार आहे. हा अरे सकाळपासून उपाशी यार. सांगा पटापटा कोण कोण काय काय खाणार आहे. हम्म
हे बघ, नाश्त्याचं सोड, इथे कस्टमर यायला लागलेत, त्यांना काय खायला देणार आहेस तू?
ये भाई आपल्याला सुद्धा नाश्ता लागेल ना, काय विचार त्याला.
या या परिस्थितीमध्ये ह्याला स्वतःच्या नाश्त्याचं सुचतंय. काय काय आहे तिकडे, काय काय आहे नाश्त्याला?
अरे रजनीकांतचं गाव आहे, सगळं साऊथ इंडियन आहे. काय हवं तर सांग, आणून देतो.
ए साऊथ इंडियन आहे सगळं.
साऊथ इंडियन झोंबलास्टिक. त्याला सांग एक मेदुडा पार्सल.
तुला मे मेदूवडा?
हा आलेला कस्टमर आहे ना, त्याला मेदूवडा खायला घालू आणि कल्टी देऊ ना, म्हणजे आपलं पण नाव खराब होणार नाही आणि त्याचं पोट भरेल.
Good one, good one. Sahil ऐक, आपल्या सगळ्यांसाठी नाश्ता आणच, पण एक मेदूवडा एक्स्ट्रा आण. ओके, एक मेदूवडा एक्स्ट्रा. हा पार्सल पटकन ये आणि पटकन ये, चल.
Good one, good one. एक पुऱ्या पार्सल धरे इडली वडा पटकन.
चला चला, अरे बसलायत काय निवांत, उठा, एप्रन बिप्रन घाला, टोप्या बिप्या चढवा, चला.
चला.
तोय.
हो, हो, हो. मी
अ, अजून चहा ठीक.
सर तुमचा मेदूवडा अगदी दोन मिनिट तयार. तुम्ही पण आलात का? Hello, good morning. काय घेणार आपण?
Chicken chilli.
Chicken chilli, okay. सकाळी सकाळी चिकन चिली
हो.
अवघड आहे. तुम्हाला काय?
एक मिसल कांदा टाकून.
अहो कांदा टाकूनच येणार मिसळ. येस. तुम्हाला? Okay okay.
चला रे, मीटिंग करूया, शेफ बरोबर मीटिंग करूया.
मी आधी.
मला जाऊ दे ना भाई, मला जाऊ दे.
ये ये ये, मला आधी जाऊ दे, मला आधी जाऊ दे.
शांत.
आणि हे प्रॅक्टिकल आहे ना, हे थेअरीच्या पलीकडे गेलंय, आता मला काही सुचत नाहीये.
एक मिनिट, मी यावर बसले, आता मला सुचणार आहे.
अगं ए येडी झांबी भंकस काय करते? काय करणार हो आपण?
ऐका, मेदूवड्याचं काय ते साहिल बघून घेईल, पण मिसळ आणि चिकन चिलीचं काय करायचं? मी त्या चिकनला हात लावणार नाहीये आणि मिसळ बनवायला वेळ लागतो मला त्या पुस्तकात बघून.
आयडिया, आपण साहिलला येता येता वाटेत एखादा शेफ आणायला सांगूया का?
भाई काय आयडिया सुचते तुला? अरे शेफ म्हणजे काय मेदूवडा आहे का? अण्णाकडनं घेतला, पिशवीत टाकला आणि आणला.
आणि आत्ताच्या शेफचं काय झालं माहितीये ना, अर्जंटमध्ये आणलेला.
I know. आणि आपलं नेटवर्कही एवढं स्ट्रॉंग नाहीये की आपल्या एका हाकेवर असा शेफ धावत येईल.
भाई नेटवर्क, नेटवर्क आयडिया.
हा? हा?
एकशे एक टक्के भंगार आयडिया असणार.
भाई बोलू तर दे.
बोल बोल.
हे बघ, आपण नेटवर्क बनवून भिडूया. हा, मुली इकडेच थांबतील, इकडे फिल्डिंग लावतील, काय ऑर्डर असेल तर ते आपल्याला फोन करून सांगतील. तू चायना विलेजला जा, साहिलला तिकडेच थांबू दे, मी बाळू शेटकडे जातो. साऊथ इंडियन ऑर्डर असेल तर साहिल घेऊन येईल, चायनीज असेल तर तू घेऊन ये, आणि मराठी किंवा इटालियन असेल तर मी आणतो.
उठ उठ. म्हणजे हापापाचा माल गपापा.
गोपुपूचा हापुपू?
अगदी नाही, हापापाचा माल गपापा.
ए आउट सोर्सिंग असं म्हणतात त्याला, आणि ऐकायलाही जरा बरं वाटतं.
नाही पण आपल्याला ते जमणार आहे का?
हा
भाई हॉटेल उघडायला जमलेलं ना, हे सुद्धा जमेल.
आणि जमणार आहे म्हणजे काय, जमायलाच पाहिजे. We have to do it यार.
चला.
अरे चला कामाला लागा. Out and out.
Over and out असं म्हणतात.
भाई आउट अँड आउट म्हणजे चला बाहेर चला.
डोकं आउट होईल माझं इथं.
चला इंग्रजीमध्ये बोलतो, इथेच आमचे
चला.
हे सगळे ना लॉक करून टाकेल मी.
प्रॉब्लेम आहे. तू एक काम कर, त्या चड्ड्यांचा हार कर आणि गळ्यात घालून बस.
शांत शांत.
ए, थांबा.
ऐक ऐक, मे मेदूवडा, हा मेदूवडा पार्सल पाहिजे आपल्याला.
अरे थांब, अरे थांब, चावी चावी राहील,
सगळ्यांसाठी तर आणायचाच आहे, पण गिरायकासाठी पण आणायचं आहे. तू सुरू कर ना, सुरू कर ना तू.
चावी चावी.
हा तर हा नाही नाही तू सुरू कर म्हणजे तू सुरू केलंयस ते मला माहिती आहे.
हा बाई बाई चावी, एक एक बाई बाई चावी, चा...
तू तू ऐक, साबा काय मग लाव ना,
अरे चावी कर, चावी. अरे मागे हो ना
मागे हो.
भाई, साहिल येतोय.
नाही साहिल, साहिल तू येतोयस? तू निघालायस? तू तू नाही, तो आहे, तो आहे तिथे अजून.
अरे अरे तसं नाही बोलत ते भाई, साहिल येतोय का?
मग
तुला सोडायचं नाही चायनीजच्या गाडीवर, मग मागे हो ना, तुला चालवता येते का गाडी?
हो हा हा ओके ओके, हा ये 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 लवकर चल चल चल. ऐक आणि साहिल, सगळ्यात महत्वाचं, खिडकीतून ये. गिराईक ऑलरेडी बसलेले आहेत, खिडकीतून, आपल्या मागच्या किचनच्या खिडकीतून ये.
म्हणजे भाई तू थांबतो का?
तू तू चल ना.
मेंदूचा वडा होईल आपल्या.
अरे मेंदू वडा नसतो रे, मेदू वडा असतो.
अरे ते बोलत नाहीये मी, मी म्हण मी म्हणतोय मेंदूच जाऊ दे भाई.
चल ना लवकर. हा साहिल ऐक, आणि आपल्यासाठी मेदू वडा आणायला विसरू नकोस. एक एक्स्ट्रा आणून ठेव. एक्स्ट्रा नको, एक्स्ट्रा गार होईल ना मग.
एक्स्ट्रा एक्स्ट्रा आणला तरी सुद्धा येऊन तू तू फोनवर बोलू नको ना गाडीवर असताना, रूल माहित नाही का तुला भाई?
एक्स्ट्रा एक्स्ट्रा नको, तू चल ना. माग
अ, तुम्हाला पिठलं भाकरी चालेल? एक मेदू वडा, एक इडली सांबार.
ए मेटॅलिका, हे घे हे घे, हे तुमच्यासाठी इडली वडा आणि हे कस्टमरसाठी. ओके.
ए इडली वडा रेडी.
आनंदी का फोन करतेय मला? हा आनंदी बोल.
एक प्लेट ना मेदूवडा सांबार.
अरे आधी सांगायचं ना यार, आत्ताच आणली order. Okay, over and out.
अ, तुम्हाला पिठलं भाकरी चालेल? एक चिकन चिली, दोन मिसळ पाव.
एक मटन खिमा पाव आणि दोन पाव एक्स्ट्रा.
किमा चायनीज पदार्थ आहे का? चायनीज पदार्थ आहे किमा? हा किमा किमा बाळू शेटकडे मिळतो की नाही? मी चायनीज वाल्याकडे की नाही? तुला कोणाला फोन करायचा आहे? पप्सला फोन करायचा आहे तुला. ओके.
अरे हॅलो, हा हा बोल बोल.
कुठे सर?
हा आणली ऑर्डर भाई, आत्ताची आणली आहे. अरे हो, अरे घेऊन येतो ना मी. आलोय. हो ठेव.
अरे पद्मनाभ, ऐक ऐक, एक हक्का नूडल्स आणि एक मांचुरियन पटकन पार्सल दे, आणि चिली चिकन पण दे. Chilli chicken.
मी परत आलो की सलाईन लावायला लागणार आहे मला, लक्षात ठेव. खूप काम करायला लावताय.
Okay Padmanabh, thank you.
ए, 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 अरे हो भाई आनंदी, पुढची ऑर्डर घेतो, आधीची तर देऊ दे. एकच माणूस भाई.
आज खूप कार्डिओ होतोय.
Chandni Chowk to China,
chilli chicken is here, sayonara. ए चल, हे जॅपनीज आहे, चल.
हा आनंदी, पुढची ऑर्डर काय? ओके, हक हक्का नूडल्स, मांचुरियन.
ए चायनीज नूडल रेडी आहे.
एक मटन खिमा, दोन पाव एक्स्ट्रा.
ओके बऱ्या करोड.
बाळू शेठ, बाळू शेठ, बाळू शेठ, आपल्याला एक खिमा पाहिजे, थोडा खिमा एक्स्ट्रा आणि एक पाव एक्स्ट्रा पार्सल पाहिजे. आणि हे जे भपावनी गोंधळ घातल्यानं पावभाजी आणली ना, ती नको आहे, हे कॅन्सल.
पप्या, असं कसं चालेल?
काय?
एकदा ऑर्डर केलेली कॅन्सल होत नाही.
ये लो अन्ना, ये लो पेमेंट, जल्दी दे दो parcel. Okay.
Tasty tasty idli vada.
अरे मेरा छुट्टा दे दो यार वापस. Thank you.
भाई दोन खिमा पाव, एक थोडा खिमा एक्स्ट्रा आणि एक पाव एक्स्ट्रा.
चला बसा बसा.
अरे बसा कुठे, तू जाऊन घेऊन ये.
अरे भाई चला ना.
चला काय काम केवढी आहेत भाई, जा चल पटकन जा.
काय यार भाई.
हा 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 हो हो आणतोय आणतोय, बाईकवर आहे, बाईकवर आहे बघ बाईक. हा चल चल चल.
दिल दे चुके सनम तेरे हो गए हैं हम, तेरी कसम.
खिमा पाव, एक पाव आणि थोडस किमा काढून ठेव माझ्यासाठी.
एक खिमा पाव रेडी आहे, खिमा पाव रेडी आहे.
काही नाही, okay, all okay, all okay.
अरे पद्मनाभ, आधी पाणी दे, पाणी. आयला दमलो रे. हा आत्ताच काय ऑर्डर असेल तर दे.
नाही नाही नाही, नको नको.
हा ठीक आहे.
ए शिवमणी, झालं का म्युझिक वाजवून? हे घे दोन उत्तप्पा, एक मसाला डोसा. हा
ए उत्तप्पा मसाला डोसा रेडी आहे.
हा आनंदी बोल.
ज्यांनी मेदूवडा सांगितला होता ना, त्यांनी ऑर्डर कॅन्सल केली. त्यांना ना मैसूर मसाला डोसा हवाय.
अरे यार चार मसाला, अरे आधी सांगायचं ना यार ऑर्डर. ओके आणतो मी, आलो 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 आलो, बाय.
लवकर ये.
अरे भाई, अरे गाडीवाला भाई, ये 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 भाई, गरमा गरम पाव भाजी भाई, सहा पाव एक्स्ट्रा आहेत, कांदा पण आहे, कांदा.
हा नाही, खिमा पाव आणायचा होता.
अरे नाही भाई, पावभाजी सांगितलेली.
अरे भाई खिमा पाव.
अरे नाही भाई, पावभाजी.
अरे पाव फक्त सेम आहे भाई. तू एक काम करतो, डोकं चालत नाही, तू घरी जा. हा हा भाई घरी जा, आराम कर. हा पावभाजी खा.
अहो पण भाई, ओ ऐका ना, अहो भाई, अहो पावभाजी सांगितलेली.
भाई जा. ऐका, जा, भाई मला माहिती का तुला माहिती भाई?
अहो, मला माहिती.
ना भाई, ऑर्डर मी घेतोय.
अरे पण भाई पावभाजी.
अरे भाई चल.
एक मिनिट.
आनंदी बोल, काय ऑर्डर आहे? अजून एक? Okay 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 okay, over out. आलो आलो. ए अण्णा, अजून एक इडली सांबार दे ताबडतोब.
இன்னொரு இட்லி சாம்பார்
हम्म,
அண்ணா, டேஸ்டி
टेस्टी टेस्टी फास्ट अण्णा, फास्ट.
ஆ
कस्टमर वेटिंग अण्णा.
டேஸ்டி அண்ணா.
Tasty no no tasty no Anna, tasty idli.
Pav bhaji
Thanks.
Parcel.
हो जा ना मग.
हा
अण्णा अण्णा अण्णा, टू मोर. हा, I take this.
அண்ணா முடியாது, நேரம் முடிஞ்சு போச்சு, முடிஞ்சு போச்சு, எல்லாம் முடிஞ்சு போச்சு, முடிஞ்சு போச்சு, idli எல்லாம் முடிஞ்சு போச்சு.
Anna give no Anna, Anna give give please please two more.
இல்லப்பா முடிஞ்சு போச்சு, முடிஞ்சு போச்சு, அதெல்லாம் பேச்சே இல்லை, முடிஞ்சு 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 போச்சு ஐயா.
अरे अण्णा असं नका करू. ए अण्णा अण्णा, Rajinikanth fan, mind it.
ah Super star வேணாம் அண்ணா, ஏ ரெடிப்பா, இருந்தாலும் டைம் இல்லை, இந்த டைமுக்கு இனிமே வரக்கூடாது.
नाही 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 नाही,
இனிமே வந்தா இனிமே கொடுக்க மாட்டேன். இனிமே
कबाली अण्णा,
இந்த டைமுக்கு வந்தா இனிமே கொடுக்க மாட்டேன். ஆ சொல்லிட்டேன், சீரியஸாக சொல்லுறேன். ஆ
कबाली हॉटेलला जायची वेळ आली. Quick quick idli parcel quick अण्णा.
ஆ முடிஞ்சு போச்சு.
येस.
हा, नाणं पडले खाली माझं, ते शोधते. मदत करता? हं? शोधते. हा? कुठे?
Thank you. हा thank you, तुम्ही आले. अ, आवडलं तुम्हाला जेवण?
हो हो, छान जेवण आहे.
अ, हा पुन्हा या तुम्ही एकदा, आणि तेव्हा बाकीचं जाऊ दे सगळं, पण पिठलं भाकरी खायला नक्की या.
हो हो,
इकडची आमची स्पेशालिटी आहे पिठलं भाकरी.
नक्की नक्की, हो हो नक्की.
हा नक्की या. हा thank you.
काय मूड स्विंग चालले होते यार त्या माणसाचे. हा, तुम्हा मुलींच्या वर्तान मूड स्विंग होते.
मुलींवर नाही जायचं.
नाही नाही नाही, जस्ट सांगतो, कधी म्हैसूर मसाला, कधी इडली सांबार, कधी इडली मेदू वडा मिक्स. वेडा झालो मी तिकडे.
मला आज जाणवतं मी एखाद्या रॉक बँड मध्ये इतके ड्रम्स वाजवलेत ना आज. नो.
हे सगळं ठीक आहे, पण ये नाही. अरे ही त्या काउंटरच्या खाली कसली परफेक्ट फिट झाली होती माहिती का? जाऊन अशी बरोबर बसली. तू काम कर, तुला ना बेड खोली याची गरजच नाहीये. तू डायरेक्ट तुझा संसार घे आणि तिथं काउंटरच्या खाली जाऊन मांड, तिथेच राहा तू.
आगाऊ मुलगी.
भाई कलेक्शन बघ, कलेक्शन बघ. आज पहिला दिवस होता म्हणून त्रास झाला, नंतर होईल सवय. आणि दोन तीन पंटर लावतो ना भाई, ही आयडिया झोमलास्टिक आहे.
नाही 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 नाही, मला हे अजिबात मान.
पर क्यों? कितना ड्रामा है इसमें. इसमें एक्शन है, कॉमेडी है, सस्पेंस है, थ्रिलर है, सब कुछ है. क्या प्रॉब्लम है यार?
हा, सिरियसली घेणार आहे का कोणी काही? कोणी आत किचन मध्ये पाहिलं का? केवढं अन्न वाया गेलं यार. It is ridiculous. किमान दहा ते बारा डिशेस पडल्यात. दिवसभरात केवढ्या ऑर्डर्स कॅन्सल झाल्यात आज. काही जणांनी अन्न गार झालं म्हणून कॅन्सल केलं, काही जणांनी उशीर झाला ऑर्डर यायला म्हणून वेगळीच ऑर्डर केली, मग काही जणांनी डिश चांगली दिसत नाही म्हणून ऑर्डर कॅन्सल केली आहे. केवढं अन्न वाया गेलं यार. आणि हॅलो पप्या, लॉसमध्ये पण आहोत आज आपण. तुम्हाला काय वाटतंय, प्रॉफिटमध्ये आहोत का? मेजर लॉस झालाय आज आपला.
Take a chill pill.
भाई बाकी सगळं ठीक आहे, पण टाइमपास नाही करत आहे, सिरियसलीच घेतोय, जबाबदारी आहे हॉटेलची.
अरे जबाबदारी असेल पप्स, पण इमानदारी नाहीये. सकाळी मी सुद्धा या आयडियात सामील होतो, पण दिवसभर विचार केल्यानंतर माझ्या लक्षात आलंय एक दिवसाचं जुगाड म्हणून हे सगळं ठीक आहे. ही आपल्या हॉटेलची कायमची व्यवस्था असू नाही शकत यार. अरे कुठल्याच लॉजिकने गेलं तरी सुद्धा हे चूकच आहे. तुम्ही मला सांगा, ज्यासाठी मी माझ्या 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 बाबांचं घर सोडलं, जी तत्व मला पटत नाही तेच मी स्वतःच्या आयुष्यात करू, लोकांची अशी फसवणूक करून दोन पैसे कमवू. साहिल, तू मला सांग, तुमच्या हॉटेल मॅनेजमेंटच्या एथिक्समध्ये बसतं का रे? आणि मुक्ता, कुठे गेला ग आता तुझा स्वाभिमान? परी, तू तुझ्या बाबांना मी मानाने घरी परत येईन असं सांगून आली आहेस ना? हे असं करून तू मानाने घरी परत जाऊ शकशील का?
आनंदी, देव तरी मान्य करेल का लोकांची अशी फसवणूक केलेली? आणि पप्या शेठ, तुम्हाला तरी मिळणार आहे का हे असं सगळं करून फुल रिस्पेक्ट? अरे लोकांना कळलं ना तर जो आहे तो सुद्धा जाईल आपल्या हातातून.
ऍक्च्युली मला पटतंय गौरव काय म्हणतोय ते.
मलाही.
हम्म.
True that.
काय ऑप्शन आहे का भाई मला? म्हणजे हॉ हॉटेल चालवायला लागणार ना तसं. दोन तीन दिवस लागतील भाई, पण आपण काहीतरी करू. हे असं नाही होणार परत, प्रॉमिस.
हो, प्रॉमिस.
पक्का प्रॉमिस.
हा, प्रॉमिस.
Thank you. आणि मी पण प्रॉमिस. <laughs> चला पार्टी करूया.
पार्टी?
हा चला, इमानदारीत वागलात तर पार्टी होईल, आणि पार्टी केली तर जे अन्न वाया जाणार आहे ते वाया जाणार नाही. चला चला.
अण्णा मी नाही खाणार ते.
का? तुला ऑप्शन नाही आहे आज, कळलं ना? आज किचन मध्ये दुसरं जेवण बनणार नाहीये, जे उरलंय तेच खायचंय सगळ्यांनी. चला चला चला, कोणी नाटकं करायचे नाही. चला.
अरे भाई भाई तो तुम्ही सगळे खा, कारण आता उद्या नवीन सुरुवात करायची तर आपण उपवास घेतलाय आता पुरता.
आहे ना साबुदाण्याची खिचडी आणि रताळ्याचा किसही कॅन्सल केलाय दोन गिऱ्हाईकांनी. चला.
नाही नको यार, खरंच नको यार, ते नको ना.
काय नको? चला चला चला, अन्न वाया जाणार नाही.